श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आजपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. आज वार आहे गुरुवार आणि दिनांक आहे 3 ऑक्टोबर 2024. नवरात्रीचा हा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रेचं प्रतीक आहे. नवरात्रीच्या या पहिल्या दिवशी घरामध्ये घट बसवले जातात. आपल्या सर्वांच्या घरामध्ये देवी ही विराजमान झालेली असते, त्यामुळे या घरातील स्त्रिया देवीची पूजा उपासना करत असतात आणि देवीची पूजा उपासना करत असताना आपल्याकडून काही कळत नकळत चुका होतात आणि म्हणूनच आपल्याला या चुका होऊ नये यासाठी घरामध्ये चुकूनही या २ भाज्या अजिबात खायच्या नाही. 99% लोकांना ह्या गोष्टी माहीत नाहीत. जर आपण कळत नकळत चुकून ह्या २ भाज्या या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये घरामध्ये जर खाल्ल्या तर आपल्या घरातून लक्ष्मी काढता पाय घेईल, संकट घरामध्ये येतील, अडचणी, दारिद्र्य, संकट हे आपल्या घरावरती ओढवतील आणि आपल्या घरामध्ये पश्चाताप करण्याव्यतिरिक्त काहीही बाकी राहणार नाही. त्यामुळे आपल्याला ह्या चुका ज्या आहेत तर त्या टाळायच्या आहेत. तर ह्या २ कोणत्या भाज्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये जय मा दुर्गा लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि या 9 दिवसांमध्ये आपल्याला देवींच्या 9 रूपांची पूजा ही करायची असते. दुर्गा देवीची 9 रूपे ही जी आहेत तर ती पूजली जातात. दुर्गा देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी नवरात्रीमध्ये 9 दिवस दुर्गा देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी भक्त जे आहेत तर ते देवीची पूजा उपासना व्रत वैकल्य करत असतात. परंतु ह्या 9 दिवसामध्ये उपवास करत असताना काही नियमांचं पालन देखील आपल्याला करायचं आहे. अनेक वेळा आपण नकळत अनेक गोष्टींचं सेवन करत असतो, ज्यामुळे आपला उपवास जो आहे तर तो तुटतो आणि आपण केलेल्या सेवेचं, व्रताचं कोणतंही फळ आपल्याला प्राप्त होत नाही. काही लोक जे नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये उपवास करता येत नाही तर असे लोक जे आहेत तर ते उठता बसता म्हणजे नवरात्रीचे घट बसवताना आणि उठवताना उपवास करू शकतात. त्याचबरोबर सप्तमी, अष्टमी, नवमी या दिवशी देखील व्रत करू शकता. जे लोक प्रतिपदा आणि अष्टमीचं व्रत करतात त्यांना युग्मरात्री व्रत असं म्हटलं जातं. जी लोक घट बसवताना आणि उठवताना व्रत करतात त्यांना त्याला एक रात्री व्रत असं म्हटलं जातं. तर पहा, या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये या 3 व्रतांपैकी कोणतंही एक प्रकारचं व्रत हे प्रत्येकाने करायलाच पाहिजे. नवरात्रीमध्ये व्रत करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. नवरात्रीचं हे व्रत केल्याने जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊन जातात. आता नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये जी व्यक्ती व्रत करणार आहे त्यांनी कोणते नियम पाळायचे आहेत याबद्दलची माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. उपवास करणाऱ्या व्यक्तीने पलंगाऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर देखील झोपू शकता. जी व्यक्ती नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये व्रत करत असते त्या व्यक्तीने मऊ गादीवरती झोपणं टाळावे. तसेच उपवास करणाऱ्यांनी जास्त अन्न खाऊ नये. शक्य झाल्यास फलहार करावा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. कुणाचाही अपमान होईल असं बोलणं टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने इंद्रियांवरती नियंत्रण ठेवावे. राग, क्रोध यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या येऊ देऊ नये. तसेच व्रत करणाऱ्या व्यक्तीने उपवासाच्या काळात केस किंवा नखे कापू नये. त्याचबरोबर दाढीही करणं टाळावे. तसेच सत्याचे पालन करावे, खोटे बोलणे टाळावे. त्याचबरोबर मनावरती नियंत्रण ठेवावे. तर पहा, जी व्यक्ती नवरात्रीच्या 9 दिवसांचं व्रत करणार आहे तो पहिल्या आणि शेवटच्या दिवसाचा असू द्या किंवा जे लास्टचे 3 दिवस व्रत करतात ते असू द्या किंवा नवरात्रीचे 9 दिवस असू द्या, तर तुम्हाला हा उपवास करत असताना काही पदार्थ जे आहेत तर ते खाणे टाळायचे आहे. तर पहा, तुम्हाला जे भी जेवण करायचं आहे त्यामध्ये चुकूनही मीठ वापरू नये. समुद्री मीठ आहे तर ते तुम्हाला उपवासाच्या पदार्थामध्ये वापरायचं नाही. या मिठाऐवजी तुम्हाला सेंधव मिठाचा वापर करायचा आहे. तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसाच्या उपवासामध्ये तुम्हाला गहू आणि तांदूळ याचं सेवन देखील करायचं नाही. कांदा, लसूण यासारखे पदार्थ सुद्धा तुम्हाला टाळायचे आहेत. तसेच शेंगा, डाळी, तांदूळ, कॉर्नफ्लॉवर, मैदा आणि तांदूळ यासारख्या पदार्थांचे सेवन देखील तुम्हाला उपवासामध्ये करायचे नाही. कारण नवरात्रीच्या या व्रतामध्ये अनेक प्रकारच्या भाज्या, फळं ही खाल्ली जातात. यामुळे आपल्याला कुठल्या भाज्या खाव्या, कुठले फळं खावं हे आपल्याला कळत नकळत कळत नाही. तर पहा, कळत नकळत आपल्याकडून उपवासाला न चालणारे पदार्थ देखील खाल्ले जातात. त्यामुळे आपण कितीही कठीण व्रत करू द्या, त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कुठले पदार्थ खाल्ले जातात तर बरेचसे लोक भाज्या खातात, जसं की अरबी, बटाटे, रताळे, यम, लिंबू, सुरण, कच्चा किंवा अर्धा पिकलेला भोपळा, काकडी, भेंडी इत्यादी पदार्थाचे सेवन हे नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये केले जाते. तर पहा, बरेच जण या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये व्रत करतात असं अजिबात नाही. बरेच जण याचं व्रत देखील करत, बरेच जण पहिल्या आणि शेवटच्या दिवशी व्रत करतात आणि बरेच जण शेवटच्या 3 दिवसामध्ये व्रत करत असतात. परंतु आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये अशा काही भाज्या आहेत तर त्या आपल्याला नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये चुकूनही घरामध्ये खायच्या नाही. यामध्ये सर्वात महत्त्वाची भाजी आहे ती म्हणजे वांग्याची भाजी.
नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये चुकूनही आपल्याला वांग्याचं सेवन हे करायचं नाही. तुम्ही ऐकलं असेल की वांग्याची भाजी ही कोणतंही व्रत सोडताना किंवा कोणतंही व्रत असताना खाल्ले जात नाही. वांग हे आपल्याला तामसिक पदार्थामध्ये मोडलं जातं, त्यामुळे त्याचं सेवन आपल्याला करायचं नाही. त्याचबरोबर कांदा आणि लसूण हे देखील तामसिक पदार्थ मानले जातात, त्यामुळे याचे सेवन देखील आपल्याला करायचे नाही. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चुकूनही आपल्याला मांसाहार करायचा नाही. कुठल्याही प्रकारचा जो तामसिक पदार्थ आहे, जो मांसाहारिक पदार्थ आहे तो आपल्याला चुकूनही सेवन करायचा नाही. घरातच नाही तर बाहेरसुद्धा आपल्याला मांसाहार हा करायचा नाही. यामुळे देवी आपल्यावरती नाराज होत, आपल्या मागे संकट अडचणी ह्या लागतात, त्यामुळे आपल्याला चुकूनही या काळामध्ये मांसाहार हा करायचा नाही. त्याचबरोबर नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये आपल्याला काळे उडीद, काळ्या उडदाची, त्याचबरोबर मसूर डाळ यासारख्या डाळी देखील आपल्याला सेवन करायच्या नाही. तसेच आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चुकूनही लिंबू कापायचं नाही, तसेच लिंबाचं सेवन देखील आपल्याला करायचं नाही. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये ओलांडलेलं अन्न हे देखील आपल्याला सेवन करायचं नाही, हे राक्षसासमान मानलं जातं. तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला शिळे अन्न देखील ग्रहण करायचं नाही. तर हे जे काही पदार्थ आहेत तर हे आपल्याला नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला उपवास असो किंवा नसो हे आपल्याला खाणं टाळायचं आहे. अशा पद्धतीने ह्या ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्ही चुकूनही खाऊ नका. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटत असेल तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.